नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आर टी वाल्यात मात्र झोल चालतो चांगला आणि सर्वसाधारणपणे आपण चांगले चालक निर्माण होतील ही आता अपेक्षा बंद ठेवली पाहिजे, कारण संपूर्ण चुकी ही आर टी ओ विभागाची आहे. हे लाचखोर अधिकारी आहेत. आजच्या घडीला जर तुम्हाला अवस्था ह्यांची सांगायचं म्हणलं तर एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी दररोजचे सत्तर हजार रुपये लाचेचे घेऊन जातो. त्यांना काय पडलेलं नाही. आणि ज्या लायसनच्या, पक्क्या लायसनच्या टेस्ट होतात, चाळीस टक्के ते पन्नास टक्के टेस्ट त्याला ड्रायव्हिंग करता येते का नाही हे पाहिलं जात नाही. हजार रुपये एका टेस्टचे, विदाऊट टेस्टचं लायसन देण्याचे हे अधिकारी घेतात. म्हणजे रस्त्यावरची वाहतूक व्यवस्था सांभाळणारे चालक कसे चांगले होतील? त्यांच्यामुळं अपघाताची संख्या वाढते. परंतु हे आर टी ओ अधिकारी मात्र विना टेस्ट लायसनची घेता त्याला पक्क लायसन हे दिलं जातं. आणि गुरु लोक, हे दलाल लोक त्यांचे हे आहेत आणि सरळ त्यांचं चाललेलं असतं. नहीं तेरे पास कुछ पेपर तो हम बना के देता है, नहीं पंधरा साल का दाखला तो हम बना के देता है, सब देता है. आणि मग ड्रायव्हर हे पक्के नसतात ते. शासनानं अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कडक कारवाई करावी. जे अधिकारी टेस्ट न घेता लायसन देतात अशा अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करावी. आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, कारण हे आर टी ओ म्हणजे सर्व बेकायदेशीर काम केलं जातं आणि इथं पैशाचा पाऊस पडला जातो. जनतेनं आता पेपरलेस सेवा, फेसलेस सेवेनं काम करा. आर टी ओला कुणीही भावू देऊ नका. त्यांना आपण भाव देतो म्हणून तर ते पैसे खात असतात. आणि प्रत्येक डेस्कला तीस ते पस्तीस चाळीस हजारापर्यंत कलेक्शन होतं. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी दररोजचे सत्तर हजार रुपये अ, कमवून जातो आणि <coughs> बेकायदेशीर काम करण्यात त्यांना मजा वाटते. आणि विदाऊट टेस्ट न घेता त्यांना हजार रुपये मिळत असल्यामुळं पन्नास टक्के टेस्ट पक्क्या लायसनच्या ह्या अशा पद्धतीनं होत असतात. ह्या दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होणं हे गरजेचंच आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.